नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे पुण्याच्या नवी पेठेत आलेला आहे मित्रांनो. अतिशय सुंदर असा bread Pakoda आपला सँडविच म्हणतो ना आपण मित्रांनो, हे काका बनवतात मित्रांनो. 40 रुपये प्लेट असा एक यांचा रेट आहे मित्रांनो. खूप अतिशय सुंदर बनवतात. आपण दोन ऑर्डर केलेला आहे मित्रांनो. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलला. यांची पूर्ण प्रोसेस बघा मित्रांनो, खूप सुंदर असं युनिक पद्धतीने हे बनवतात. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे मशीनमध्ये यांच्या मशीनमध्ये टाकून तुम्हाला त्याच्यानंतर त्याला फ्राय करून त्याच्यानंतर खूप युनिक पद्धतीनं बनवतात मित्रांनो हे काका. बटर फ्राय वगैरे करून देतात मित्रांनो, तुम्ही बघू शकता. यांची पद्धत बघा मित्रांनो बनवण्याची. त्याच्यानंतर सर्व खूप सुंदर अशा पद्धतीनं बनवतात हे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बटर पण टाकतात, गोबीचे पीस पण त्याच्यानंतर त्याच्यात सर्व करतात मित्रांनो.
अरे लवकर या, मी थांबून आहे. मी किती वेळ झाला थांबून आहो, किती वेळ थांबवशील? अर्धा अर्धा तासाच्या वरती होऊन गेला. तू मगापासून म्हणत आहे की येतो येतो, आता येतो, घरी येतो. किती वेळ थांबतो? जेव्हा जायचं लवकर ये, नाही तर मला जाऊ दे बाबा, बहुत वेळ झाला आता.
हे आपले दोन bread Pakoda रेडी होत आहेत मित्रांनो. आणि फायनली आपल्याला मिळतील 40 रुपये असा एक रेट आहे मित्रांनो यांचा. आणि फायनली आम्हाला मिळालेले आहेत मित्रांनो. प्लीज तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ.